अ, नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभय मुसळे. मी मूळचा अहिल्यानगरचा राहणारा आणि आता पिंपरी चिंचवडमध्ये आहे. ॲक्च्युली मला ह्या सेमिनारबद्दल माझा मित्र होता संजय जोशी आणि सुप्रिया त्याची मिसेस, दोघांकडनं मला समजलं होतं. मी ती ट्रान्झिशन फेज त्या सुप्रियाची मी स्वतः अनुभव बघितली आहे. म्हणजे ती पहिले काय कंडिशन्स होती आणि तिच्या यूट्यूबवर पण भाषण आहे, त्यावर मी स्वतः डोळ्याने बघितलं आणि माझा अक्षरशः विश्वास बसत नव्हता. म्हणजे इतका तिच्यामध्ये जो चेंज झाला एवढा मला विश्वास बसत नव्हता. नंतर आत्ता माझ्या कंडिशन अशी आहे की भरपूर स्ट्रेस असतं कामामध्ये, याच्यामध्ये. तेव्हा माझी H B one C level ही होती माझी प सिक्स पॉईंट फोर होती आणि ती आता जवळपास सेवन पॉईंट फाईव्ह झाली. तर मी आता संजय बरोबर बसताना तो म्हटलं, तू एकदा जाऊन बघ. म्हटलं, तू काय करतो मला सांग, मी त्याप्रमाणे इम्प्लिमेंट करतो. पण ॲक्च्युली तसं होत नाही. म्हणजे जोपर्यंत तुम्ही इथं आल्यानंतर म्हणजे हे करायचं तर का करायचं, याच्या मागचं जो काय बॅक बॅकएंडला जे काही सरांनी जे सांगितलं ना, खूप चांगल्या पद्धतीने समजावून सांगितलं. आणि हे इन्स्पायरेशन घेऊन मी इथं जात आहे की आता याच्या पुढं मी हे नक्की इम्प्लिमेंटेशनचा प्रयत्न करेल. ॲक्च्युली मला एनिमा घ्यायचा म्हणजे काय एनिमा घ्यायचं म्हणजे माझी काय म, एवढं वजन आहे का काय आहे, काय कशासाठी मी एनिमा घ्यायला पाहिजे. पण आत्ता मला याच्यामुळे समजतं मी हे का करायला पाहिजे. आणि निश्चित ते सरांनी सांगितलं त्याचा मी अ, व- पुरेपूरपणे फायदा घेईल आणि त्याचा नक्कीच मला लाभ होईल याचा मला पूर्ण कॉन्फिडन्स आहे. Thank you sir तुमच्या गायडन्सबद्दल धन्यवाद.
एकदा फोन नंबर सांगा सर स्लोमध्ये.
माझा नंबर आहे nine eight five zero seven zero four six three five, Abhay Musare.
धन्यवाद सर, तुम्ही दोन मिनिटामध्ये तुमचा फीडबॅक दिलात. धन्यवाद, प्रणाम, आभार सर.